शिवछत्रपतींच्या बद्दल अवमानकारक वक्तव्य करून इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरची आज कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने न्यायालयीन कोठडीत रवाना केलेले आहे. आपण सध्या आहोत कळंबा मध्यवर्ती कारागृहात आणि थोड्या वेळापूर्वीच प्रशांत कोरटकरला या कारागृहात दाखल करण्यात आलेलं आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करून कोल्हापुरातील इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी प्रशांत कोरटकरने दिली होती. त्यानंतर तो फरार देखील झाला होता. त्यानंतर कोल्हापुरात जुना राजवाडा पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. तेलंगणातून जुना राजवाडा पोलिसांनी प्रशांत कोरटकरला अटक केली. त्यानंतर न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर पुन्हा एकदा 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आणि आज 30 मार्चला या 2 दिवसाच्या पोलीस कोठडीची मुदत संपली होती आणि आज त्याला व्हीसीद्वारे न्यायालयात हजर केलं होतं. कारण प्रशांत कोरटकरवर न्यायालय परिसरात असतील किंवा पोलीस स्टेशन परिसरात हल्ले होण्याचे प्रकार घडले होते. कारण शिवप्रेमींचा संताप जो आहे तो अनावर झाला होता, उद्रेक अनावर होत आहे. प्रशांत कोरटकरनं शिवछत्रपतींच्या बद्दल अवमानकारक वक्तव्य केले, यामुळे संतापाची लाट उसळली होती. त्यामुळे आज त्याला व्हीसीद्वारे हजर करण्यात आलं होतं. यावेळी प्रशांत कोरटकरचे वकील असतील किंवा इंद्रजित सावंत यांचे वकील असतील, दोन्हीकडून युक्तिवाद करण्यात आला आणि न्यायालयाने त्याला आता न्यायालयीन कोठडीत रवाना केलेले आहे. यावेळी प्रशांत कोरटकरच्या वकिलांनी प्रशांत कोरटकरच्या जीवितात धोका असले किंवा त्याची सुरक्षा व्यवस्थेची मागणी देखील विनंती केली कोर्टाकडे केली आणि कोर्टाने देखील याबाबत पोलिसांना सूचना दिली आहे. त्यामुळे एकंदर पाहता आता या दरम्यानच प्रशांत कोरटकरच्या वकिलांनी प्रशांत कोरटकरच्या जामीनसाठी न्यायालयात अर्ज देखील दाखल केलेला आहे. मात्र या जामीन अर्जावर 1 एप्रिलला सुनावणी होणार आहे. त्यामुळे आता कळंबा जेलमध्ये आता प्रशांत कोरटकरची रवानगी करण्यात आलेली आहे. आता 1 तारखेला काय कोर्ट निर्णय देणार याकडे आता संपूर्ण राज्यात लक्ष टाकलेलं आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.